त्यांच्यामध्ये उत्साह होता त्यांच्यामध्ये आपण काहीतरी करून दाखवायचं अशा प्रकारची जिद्द होती आणि त्याच्यातून अमदूत गुप्तेंचं पण एक गाणं त्यांनी नवीन आज पेश केलं साधारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या नात्यांनी आणि महिलांना एक स्फूर्ती देणारं अशा प्रकारचं ते गाणं होतं आणि एकंदरीतच इतका सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम झाला वेगवेगळ्या भागातनं जे काही महिला आलेल्या होत्या आदिवासी भागातल्या होत्या वेगवेगळ्या कोकणातल्या होत्या मराठवाड्यातल्या आणि त्यांनी त्यांनी त्या पश्चिम महाराष्ट्र सगळ्या विदर्भ त्या सगळ्या महिलांनी त्यांच्या त्यांच्या वेशभूषेतनं तिथली जी काही तिथली संस्कृती आहे जी काही तिथली परंपरा आहे त्या परंपराला परंपरेला साजेसं सा, अशा प्रकारची वेशभूषा केली आणि तशाच पद्धतीनं आम्हा लोकांचं सगळ्यांचं त्यांनी स्वागत केलं आणि अतिशय चांगला कार्यक्रम दिमागदार कार्यक्रम म्हणजे मी अनेक वर्ष पक्षाची स्थापना झाल्यापासून काम करतोय पण इतका चांगला कार्यक्रम झालेला मी पहिल्यांदाच पाहतोय सागर एक मिनिट इतके मूर्ख लोक आहेत म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सा सगळं चेक केलं असं चेक करत असतात आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता माग मी चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते परंतु आमचे सहकारी मंत्रिमंडळातले गिरीश महाजन त्यांना इथं जखम झाली अजूनही बघा आणि त्यांना गाडी तिथं राहिली नाही सगळ्या गाड्या कनवा एकदम निघाला तर मी त्यांना म्हटलं की या आपण दाटीवाटीनं पुढं फरलांग दोन फरलांगच जायचं आहे फटकन जाऊ शेवटी आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही आम्ही गा दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं आहोत त्याच्यामुळे मला त्याला विश त्या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं अजिबात वाटत नाही त्याच्या संदर्भामध्ये जर असं काही झालं असतं की आम्ही दोघंच बसलोय आणि तिसरा दार उघडा म्हणतोय तरी आम्ही त्याला घेत नाही जागा असताना असं काही झालेलं नव्हतं आणि दोन फारला त्या बाकीच्या गाड्या होत्या तिथं आल्यावर ते उतरले आणि बाकीच्या आम्ही आमच्या गेलो परंतु आज दुर्दैवानी जे कोणी त्याच्याबद्दलच्या क्लिपा फिरवत आहे किंवा आणखीन काही करत आहे मला त्यांची क्यू करायची वाटते अरे या विकासाचं बोलूया ना आपण त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले किती काय गेले ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल बाकीच्यांना त्रास होयचं काय कारण आहे आम्ही चौघ दाटीवाटीनं बसलो आम्हाला त्याच्यामध्ये गर्दीचा त्रास होईल का नाही ते आमचा माझा भाऊ माझा दादा दा दा हे म्हणणारे पार्टीचे प्रमुख नेते यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जास्तीत जास्त व्हिडिओ दिसतोय बदनाम करायला खरं सांगू का सागर आमच्या काही आप जवळच्यानीच फार ते मनावर घेतलेलं आहे त्यांना शुभेच्छा